नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे जिल्हा माळी समाजातर्फे वधूवर परिचय मेळावा झाला संपन्न. धुळे जिल्हा माळी समाज आयोजित वधूवर परिचय मेळावा दोन हजार एकोणीसचा राजर्षी शाहू महाराज नाट्यगृह या, या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिंदखेडा तहसीलदार सुदाम महाजन हे होते. वधूवर परिचय कार्यक्रमाचे सुरू होण्याअगोदर दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक हिलाल अण्णा माळी होते. प्रमुख पाहुणे म्हणून अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर राजू भुजबळ व आलेले सर्व मान्यवर उपस्थित होते. वधूवर जवळजवळ सहाशे मुली व मुले आलेले होते. त्यांचा परिचय करून देण्यात आला. या विवाह सोहळ्याला कोणतीही आर्थिक मदत न घेता विवाह सोहळ्याचे आयोजन के-, केले जाते. मागील चार वर्षापूर्वी जे काही पैसे शिल्लक होते त्यातूनच आजचा वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला, असे अध्यक्ष हनुमंत वाडिले यांनी सांगितले. यावेळी विलास माळी, गंगाधर माळी, गुलाब माळी, अभय माळी, समस्त माळी मंडळी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोनवणे. मी पुण्यात बी जे मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस केलेलं आहे. सध्या मी शिरपूर तालुक्यात वैद्यकीय अधिकारी गट अ ह्या पदावर आहे. मंथली सॅलरी एक्क्याण्णव हजार, नेट सॅलरी ऐंशी हजार. अपेक्षा बी एम एस, फार्मसी किंवा सायन्स ग्रॅज्युएट. Thank you.
माळी. माझी जन्मतारीख सत्तावीस सहा दोन हजार. माझ्या माझ्या वडिलांचं संपूर्ण नाव राजूलाल मुकुंदा माळी. माझं शिक्षण डिप्लोमा इन कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. मामांचे कुळ सूर्यवंशी, स्वतःचे कुळ सोनवणे.
तेराशे चौऱ्याण्णव. अ, मी डिप्लोमा कंप्लीट केला इंजिनिअरिंगमध्ये, शिक्षण माझं आणि B E N T C झालं आहे माझं. अ, माझे वडील आणि आई अ, दोघे शिक्षक शिक्षिका आहेत. अ, माझी अपेक्षा B M E M B A M C A government job असणारा किंवा अनुरूप. माझ्या वडिलांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकशे वीस एकशे सहा. अ, आमचं कुळ नेरकर आहे. आणि
काही समाजाचे ठेकेदार ज्याला आपण म्हणतो की ते त्यांनी जे सांगितलं तेच करावं, त्यांनी जे सांगितले तीच पूर्व दिशा. आणि म्हणून एका सामान्य परिवारातल्या माणसाला पुढारपण करता येणार नाही, सर्वांसाठी काम करता येणार नाही, असं म्हणून महात्मा फुलेंना खूप त्रास झाला, सावित्री देवींना देखील झाला. तो सर्वांना माहिती, मला जास्ती त्याच्यावर बोलायला गेलं तर खूप बोलता येईल, तास दोन तास बोलता येईल. तरी देखील एक छोटासा विषय येतो सांगण्यासारखा. आपल्याला सर्व महात्मा फुलेंचा जीवनपट आपल्या समोर उभा आहे. त्या लोकांनी सांगितलं महात्मा फुलेंच्या वडिलांना की हे तुमच्या मुलाला आवरून घ्या, तो नको ते उद्योग करीत असतो. आणि म्हणून हे भविष्यात चांगलं होणार नाही. एकदा झालं, दोनदा झालं, अनेक वेळा झालं, लोकांनी तक्रारी सोडल्या नाही. मग एक दिवशी वडिलांनी सांगितलं ज्योतिबांना की बाबा हे रिकामे उद्योग बंद कर, लोकांचा खूप त्रास चाललेला आहे, तू आपलं आपलं काम धंदा शेती भलं आपलं आपलं एकच, हे बाकीच्या भानगडीत पडू नको, हे आपलं काम नाही.
सुरतला मागे गेलो होतो, एक मोठा व्यापारी हिऱ्यांच्या दरवर्षी अडीचशे ते तीनशे लग्न करतो. तो म्हणे, साहब मुझे दो हजार दामाद आहेत. हं, एवढ्या मुली? म्हणे माझी नाही, समाजात ती कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, हिंदू असो, त्या मुलींना मी दत्तक घेतो की ज्यांचे बाप वारलेले आहेत, त्या मुलींचे मी लग्न करतो, त्यांना मी दागिन्यांचे पुस्तक पाठवतो, बेटा तुला पाहिजे ते दहा तोड्याचे दागिने निवड, दहा तोड्याचे दागिने त्याच्याकडून पूर्ण लग्नाचा खर्च हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होते. असा अविस्मरणीय सामुदायिक सोहळा त्या गुजरातमध्ये होतो. मला त्या माणसाचे पाय पडावेसे वाटले. दरवर्षी अडीचशे तीनशे मुलींचं लग्न स्वतः घरून लावणारा तो बाप, त्याच्या काळीच कुठे असेल, पोटच्या मुली रडणार नाही, इतक्या मुली त्याला बिलगून बिलगून रडत होत्या. ते व्हिडिओ पण मी पाहिले. डॉक्टर शामराव फुलेंनी मला त्यांच्याकडे भेट घालून दिली. असे आदर्श लोक पाहिजे. आज यांनी हा कार्यक्रम अगोदर सगळा हिशोब जनतेपुढे, हे लोकांना वाटतं हे कार्यक्रम करतात म्हणजे काही खायचा धंदा आहे, यांची घरं भरली जातात, म्हणून कुठेतरी या मंडळाला वाटलं की आपण हिशोब द्यावा लोकांसमोर, चोख काही असेल तर लोकांनी आपल्याला सांगावं.
पवार सावता सुमन वधूवर संस्था याचा मुख्य मार्गदर्शक असून आता माझा विसावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा औरंगाबाद येथे संत भानुदास सभागृह नाट्यगृह इंजिनिअरिंग कॉलेजजवळ रेल्वे स्टेशन रोड येथे होत आहे. त्यानिमित्त मी सावता सुमन सूची काढतो. त्या सूचीमध्ये सर्व बायोडाटे आणि फोटो मोफत टाकतो आणि ती सूची मेळाव्याच्या दिवशी प्रकाशित करतो. माझा मेळावा वीस फेब्रुवारी दोन हजार वीस दिनांक दोन दोन हजार वीस वार रविवार, ठिकाण भानुदास सभागृह नाट्यगृह रेल्वे स्टेशन रोड औरंगाबाद. ह्या आतापर्यंत माझ्या संस्थेमार्फत साडेसात हजार लग्न बावीस वर्षात जमलेले आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.